मला चांगला आठवतोय तो दोन हजार आठचा दिवस. सकाळी उठल्या उठल्या आमच्या शेजारच्या काकू न्यूजपेपर हातात घेऊन धावत घरी आल्या आणि आईजवळ मोठमोठ्यानं रडू लागल्या आणि म्हणू लागल्या की यांची एम I D C मधली नोकरी गेली आणि यांनी स्टॉक मार्केटमध्ये गुंतवलेले दोन लाख सुद्धा बुडाले. माझी आई सांत्वन घालत त्यांना सांगू लागली की आमच्या यांनी सुद्धा पन्नास हजार गुंतवलेले ते सुद्धा पाण्यात गेले. मला या दोघी काय बोलतायत काहीच कळायला मार्ग नव्हता. रागाच्या भरात त्या काकूंनी तो न्यूजपेपर फेकून दिला. नंतर त्या गेल्यावर मी उचलून बघितलं तर त्यावर हेडलाईन होती, भारतात मंदीची लाट उसळली, भारतातील हजारो कंपन्या बंद पडल्या, लोकांच्या स्वप्नांची राख रांगोळी झाली, कित्येक लोकांचे गुंतवलेले पैसे दिवाळखोरीत निघाले. अमेरिकेच्या लेहमॅन ब्रदर्सच्या दिवाळखोरीमुळे ही जागतिक मंदी आल्याचे झाले उघड. ही गोष्ट त्या काळी मला न समजणारी होती, पण आत्ताच्या काळात त्या गोष्टीचा माझा पुरता अभ्यास झाल्यानं मला समजून आलं की लेहमॅन ब्रदर्सच्या दिवाळखोरीनं जगभर काय धुमाकूळ त्या काळी घातला असेल. अशाच एका मोठ्या महाकाय मंदीची चाहूल भारताच्या पुढच्या वर्षी येऊ शकते. ती कशी येऊ शकते, जागतिक घडामोडींचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो, त्याबद्दल आपण कशी वेळेत पावलं उचलली पाहिजेत याचाच आढावा घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा सांगतो ते आर्थिक मंदी म्हणजे काय. आर्थिक मंदी म्हणजेच economic रेसेशन, म्हणजेच देशाच्या अर्थव्यवस्थेतील अशी स्थिती जिथं लोकांची खरेदी करण्याची क्षमता कमी होते आणि बाजारात मालांची मागणी घटते, तेव्हा मंदीची परिस्थिती निर्माण होते. आणि अर्थशास्त्राच्या भाषेत सांगायचं झालं तर एखाद्या देशाचा जी डी पी सलग सहा महिने पडत राहिला तर त्या देशात आर्थिक मंदी आली असं म्हटलं जातं. तर याचा देशावर काय परिणाम होतो ते म्हणजे सगळ्यात पहिलं तर बेरोजगारी झटकन वाढते, उत्पादनात घट होते, लोक कुठलीच गोष्ट खरेदी करायला धाडस करत नाहीत, त्यामुळे खरेदीत सुद्धा घट होते. त्यात भर म्हणून शेअर बाजारात घसरण होते, लोकांनी त्यात गुंतवलेल्या पैशांचं प्रचंड नुकसान होतं, बँका कर्ज द्यायचं बंद करतात, त्यामुळे व्याजाचा दर वाढतो आणि बिझनेससाठी लोनच मिळत नाही, त्यामुळं नवीन धंदाच टाकता येत नाही. थोडक्यात काय तर जे कच्चा माल बनवणार त्यांच्याच घरची चूल पेटायची बंद होते. आता वळूया थेट विषयाकडे. दोन हजार सव्वीस मध्ये भारतात मंदी कशा प्रकारे येऊ शकते? तर बघा मंडळी, सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे जगातील खूप देश कर्जात बुडालेले आहेत. अमेरिका, चीन, फ्रान्स, जर्मनी, भारत यासारखे बलाढ्य देश सध्या कर्जात आहेत. त्यात अमेरिकेवर सदतीस ट्रिलियन डॉलर इतकं कर्ज आहे, म्हणजेच भारताचे तीन हजार शंभर लाख कोटी रुपये. अमेरिका याच कर्जाचे चोवीस हजार करोड रुपये फक्त एका दिवसाचं व्याजच भरतंय. आता हे सदतीस ट्रिलियन डॉलर कर्ज एका दिवसात झालेलं नाहीये, गेल्या अनेक दशकातील वेगवेगळ्या आर्थिक आणि राजकीय घडामोडींचा हा परिणाम आहे. त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे त्यांच्या अर्थसंकल्पाची तूट.
अमेरिकन सरकारचं उत्पन्न कमी आहे आणि खर्च जास्त आहे. जेव्हा सरकार आपल्या उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करतो तेव्हा तो फरक भरून काढायला आणखी नवीन कर्ज घेतो. खरं तर मंडळी, गेल्या वीस वर्षात अमेरिका क्वचितच फायद्यात राहिली आहे. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये आलेल्या कोरोनामुळे अमेरिकेला मोठा फटका बसला. ही अर्थव्यवस्था सावरण्यासाठी आणि नागरिकांना मदत करायला तिथल्या सरकारनं ट्रिलियन डॉलर्स खर्च केले. केवळ तीन वर्षात अमेरिकेच्या कर्जात दहा ट्रिलियन डॉलर्सची भर पडली. त्याचबरोबर त्यांनी मोठ्या युद्धांवर, कर कपातीवर, सामाजिक सुरक्षा, आरोग्य सेवांवर, कर्जांवर कर्ज काढली. त्यामुळे एवढा मोठा कर्जाचा डोंगर उभा राहिला. त्यानंतर विषय आला तो अमेरिका आणि चीन टॅरिफ वॉरचा, म्हणजेच कर युद्धाचा. अमेरिका चीनकडून खूप जास्त माल खरेदी करायची, बदल्यात चीन अमेरिकेकडून खूप कमी वस्तू घ्यायचा. यामुळे अमेरिकेचे चिक्कार पैसे चीनमध्ये जात होते. त्यात अमेरिकेचा असा आरोप होता की चीन अमेरिकन कंपन्यांच्या तंत्रज्ञानाची चोरी करतोय आणि त्या तंत्रज्ञानाद्वारे बनवलेला माल चीन इतर देशांना स्वस्तात विकतोय. चीनमधून असा स्वस्त माल आल्यामुळे अमेरिकेतील कारखाने बंद पडायला लागले. ते वाचवायला अमेरिकेनं पावलं उचलली आणि चीन सोबतच जगभरातील इतर देशांवर सुद्धा कर लावण्याचा तडाखा सुरू केला. पण ह्यातली एक बेसिक गोष्ट कळून येते की अमेरिकेला हे सदतीस ट्रिलियन डॉलर कर्ज फेडायला एकतर कमवावे लागतील, नाहीतर डेबिट रिफायनान्सिंग करावं लागेल. डेबिट रिफायनान्सिंग म्हणजे काय, तर जुनं कर्ज फेडायला नवीन कर्ज काढायचं. सहसा लोक हे तेव्हा करतात जेव्हा त्यांना सध्याच्या चालू कर्जापेक्षा अधिक चांगल्या व्याजदरानं नवीन कर्ज मिळत असतं. आता हे डेबिट रिफायनान्सिंग करायला अमेरिका तिथल्या जनतेला सांगतंय की अमेरिकेचे बॉन्ड विकत घ्या. म्हणजेच काय, तर तिथल्या स्थानिक जनतेकडून किंवा देशांकडून सरकारचा खर्च भागवायला ट्रेजरी बॉन्ड या नावाने पैसे व्याजदराने घेतो आणि त्यातून लोकांना रिटर्न्स मिळू लागतात. भारत, चीन, जपान यासारखे बरेच देश हे बॉन्ड्स विकत घेतात. परंतु आता विषय झालाय काय की तिथल्या स्थानिक लोकांचा या बॉन्डवरून विश्वास उडालाय. तिथले लोक बॉन्ड विकत घेण्यापेक्षा गोल्ड करन्सीमध्ये गुंतवणूक करण्यात जास्त इंटरेस्ट दाखवायला लागले आहेत. त्यामुळे करन्सी मार्केटमध्ये बॉन्डपेक्षा जास्त गोल्डवर जाताना दिसत आहे. लोकांचा आता जास्त विश्वास आहे की तो म्हणजे गोल्ड, सिल्वर आणि स्टॉक मार्केटवर, कारण की त्यातून जास्त प्रॉफिट लोकांना मिळायला लागलाय. जर येणाऱ्या दोन हजार सव्वीस या वर्षात फेडने व्याजदर वाढवलं तर अमेरिकेला ना कोणाला कर्ज देता येणार ना सदतीस ट्रिलियन डॉलर फेडता येणार. म्हणून तर डेबिटचा व्याजदर वाढवत चाललेत ते. त्यामुळं म्हणजे विषय काय होणार की ज्या अमेरिकन लोकांनी आजवर गोल्ड, सिल्वर आणि स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केले ती लोक पैसे काढतील आणि अमेरिकेचे बॉन्ड विकत घेऊ लागतील. आणि यामुळे फक्त अमेरिकेचं मार्केट कोसळणार नाहीये तर अख्ख्या जगाचं मार्केट कोसळलं जाईल. आता ही गोष्ट एका महिन्यात होऊ शकते की येत्या सहा महिन्यात होऊ शकते, हे अमेरिकेचं फिरतं राजकारण ठरवेल. अमेरिकेचा हा बबल कधीही फुटू शकतो. या मार्केट कोसळण्याचा भारतावर सुद्धा मोठा परिणाम होऊ शकतो आणि धाडकन रात्रीत मंदी भारतावर धडकू शकते. नुकताच अमेरिकेचा एक डेटा बाहेर आलाय, त्यात त्यांनी लिहिले G D P minus A I is equal to zero. याचा अर्थ काय, तर सध्याची अमेरिकेची अर्थव्यवस्था ही जास्त करून ॲपल, मायक्रोसॉफ्ट, गुगल, ॲमेझॉन यांसारख्या ए आय कंपन्यांवर अवलंबून आहे. जर अमेरिकेच्या इन्व्हेस्टमेंटमधून ए आय हा विषय काढून टाकला तर त्यांचा G D P point one percent ते पॉईंट टू टक्क्यानं वाढतो. या मंदीचा सगळा गेम ए आय बबलचा आहे. तो जर फुटला तर भारतात सगळ्यात पहिला झटका सॉफ्टवेअर कंपन्यांना लागणार आहे. त्यानंतर ऑटोमोबाईल कंपन्या, real estate, export import business, banking आणि शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवलेल्या लोकांना वेळीच सावरावं लागणार आहे. त्यासाठी लोकांनी पैशाची बचत आणि इमर्जन्सी फंड आधीच तयार करून ठेवायला पाहिजेत. रोजच्या जगण्यात जो वायफळ खर्च होतो तो टाळायला हवा. त्यानंतर चालू असलेलं कर्ज जितक्या लवकरात लवकर फेडता येईल अशी सोय करणं भल्याचं राहील. त्याचबरोबर मंडळी, शेअर बाजारात अजिबात घाईनं निर्णय घेऊ नका आणि अडीअडचणीला आरोग्य विमा काढून ठेवा, कारण की एखाद्या देशाची अर्थव्यवस्था पडलेली सांभाळण्यासाठी महागाईची चादर मोठ्या प्रमाणात पसरलेली असते आणि त्याच बोजाखाली आपण अडकलेलो असतो. त्यामुळे म्हणजे आजूबाजूला घडणाऱ्या महागाईवर वेळीच लक्ष ठेवून राहा, पैशांची बचत करा, काटकसर करा, जेणेकरून मंदीचा जास्त प्रभाव आपल्यावर, आपल्या कुटुंबावर आणि लेकराबाळांच्या शिक्षणावर पडणार नाही आणि कुटुंबातील सगळ्या गोष्टी सुरळीत राहतील. याच येणाऱ्या आर्थिक मंदीबद्दल तुम्हाला आणखी काय वाटतंय, शेअर बाजारात काय उलाढाल होऊ शकते, त्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.